सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील तळघरात सापडल्या पुरातन मूर्ती. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धनाचे काम सुरू असताना मंदिरातील हनुमान दरवाजाजवळ असलेल्या तळघरात तीन मोठ्या, दोन लहान मूर्ती तसेच पादुका, पैशांची नाणी आढळून आली आहेत. पुरातत्व विभाग व वास्तुविशारद तसेच मंदिर समितीचे अधिकारी यांच्या उपस्थितीत तळघरातील मूर्ती बाहेर काढण्यात आल्या. त्यामध्ये विष्णू, व्यंकटेश व महिषासुरमर्दिनी अवतारातील चार फूट उंचीच्या मूर्तींचा समावेश आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पहिल्या टप्प्यातील संवर्धनाचे व सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या गर्भगृहातील काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे येत्या दोन जून पासून भाविकांना विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.